नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या सोहळ्यात 27 जोडपी विवाहबद्ध. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेल्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यास 27 जोडपी विवाहबद्ध झाली. आमदार देवेंद्र कोठे यांनी धर्मपत्नी मोनिका कोठे यांच्यासह कन्यादान केलं. प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना कपाट, मनी मंगळसूत्र, संसारोपयोगी 27 वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी चप्पल, बूट इतर आवश्यक साहित्य देण्यात आलंय. यावेळी पश्चिम अध्यक्ष अभिनव पट्टे देवरू, पोलीस उपायुक्त विजय कवाडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, शांभवी कल्याण शेट्टी, किशोर देशपांडे, महेश कोटे, श्रीकांचना गन्नम, नरसिंग मेंगजी, मधुकर आटवले, जयकुमार माने, विनायक कोंड्याल, विक्रम देशमुख, शहाजी पवार, अविनाश महागावकर, ॲडव्होकेट श्रीनिवास कॅत्तम, दशरथ गोप, जनार्दन कारमपुरी, कुमार करजगी, किसन जाधव, नामेश गायकवाड, आमदार सूर्यप्रकाश कोठे, रामकृष्ण कौडवाल, संतोष पवार आदी उपस्थित होते. गुरुशांत धुत्तरगावकर यांनी प्रास्ताविक केले. श्वेता हुल्ले यांनी सूत्रसंचालन केलं. वराकडील तब्बल 10,000 जणांच्या भोजनाचीही सोय करण्यात आली होती. वऱ्हाडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात 5 ठिकाणी LED screen लावण्यात आले होते. पद्मशाली पुरोहित संधूंच्या पद्मपुरोहितांनी विवाह सोहळ्याचं पौरोहित्य केलं. अक्षता सोहळ्यानंतर वधूवरांची वरात काढण्यात आली.